गुरुचरित्रातील 14वा आणि 18व्या अध्यायाला महत्त्व का दिले जाते याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ मनःपूर्वक संपूर्ण ऐकावा, म्हणजे गुरुचरित्राच्या 14व्या आणि 18व्या अध्यायाचे महत्त्व आणि फलप्राप्ती काय भेटते हे समजेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा ही विनंती. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातली भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवन सुद्धा नकोसे वाटते. यावर उपाय म्हणून श्री गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ मराठी भाषेत आहे आणि 15व्या शतकाच्या सुरुवातीला रचला गेला. हा ग्रंथ दत्तोपासक आणि श्री नृसिंह सरस्वतींचे परमशिष्य असलेले सायंदेव यांचे वंशज सरस्वती गंगाधर यांनी श्री नृसिंह सरस्वतींच्या कृपाप्रसादाने लिहिला आहे. या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राच्या 14व्या आणि 18व्या अध्यायाचे महत्त्व, त्याची फलश्रुती, त्याचे नियम काय आहेत अशा विविध प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकट हरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. 14व्या अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय सायनदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता याचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवनास शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायंदेवाने वंशपरंपरागत अढ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत अढभक्तीचे आश्वासन दिले आहे. 14व्या अध्यायाचे फायदे. जीवनातील संकटांचा नाश होतो. सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनःशांती आणि समाधान प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. गुरुचरित्राचा 18वा अध्याय आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, ह्या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. 18व्या अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते.
हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन आहे. 18व्या अध्यायाचे फायदे: संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती सुधारते, व्यापारामध्ये वृद्धी होते. गुरुचरित्रातील 14वे आणि 18वे अध्याय पठण कसे करावे? पद्धत, पूजा मांडणी. या अध्यायांचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणीची गरज नाही. वेळ: तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायांचे पठण करू शकता. संकल्प: तुम्ही नित्यनेमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. अध्याय निवड: तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा फक्त 14वा किंवा 18वा अध्यायही वाचू शकता. वाचन: मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भारून टाकेल. आरती आणि नैवेद्य: वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती करा आणि त्यांना नैवेद्य द्या. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, साखर किंवा खडीसाखर अर्पण करू शकता.